नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. कामतगा वाटरा परिसरात बिबट्याचा हैदोस. गुरे चराव्यास गेलेल्या गुराख्याचा कुत्राच पळविला, लपून टिपले बिबट्याचे छायाचित्र. खानापूर तालुक्याच्या जंगलपट्ट्यात स्वापद प्राणी काय कमी नाहीत. खानापूर तालुक्यात अनेक ठिकाणी बिबट्याचा वावर, स्वापद प्राण्याचा वावर मोठ्या प्रमाणात होताना दिसतोय. अशाच प्रकारे कामतगा वाटरे गावादरम्यान शेतवडीत जंगलाच्या दिशेने चराव्यास गेलेल्या एका शेतकऱ्याला आपला कुत्रा हरवल्याची घटना दिसून आली. जंगलातील काही अंतरावर एका बिबट्याने त्या कुत्र्याचा फडशा पाडला व हळूवारपणे त्या कुत्र्याला जंगलामध्ये ओढून घेऊन जाताना दिसला. सदर बिबटा आपल्या कुत्र्यावर हल्ला करून त्याची शिकार केल्याचे निदर्शनाला आले व भयभीत झालेल्या शेतकऱ्याने आपले हळूवारपणे तिथून गुरे गावाकडे परतली. मात्र त्या गुराख्याने या बिबट्याचे छायाचित्र व व्हिडिओ त्या गुराख्याने आपल्या कॅमेऱ्यात टिपला आणि सदरचा व्हायरल झालेला हा व्हिडिओ.